देशातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आणि निर्यातदारांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. भारतीय कांद्याचा प्रमुख आयातदार देश असणारा बांगलादेशने तब्बल दहा महिन्यानंतर अखेर भारतीय कांदा आयात पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे गेल्या अनेक महिन्यांपासून सातत्याने घसरत असलेल्या कांद्याच्या बाजारभावांना स्थिरता मिळण्यास मदत होणार आहे. बांगलादेशाने मर्यादित प्रमाणात कांदा आयातीची परवानगी दिली असून दिवसाकाठी पन्नास आयात परवाने देण्याची घोषणा केली आहे. बांगलादेशने आयात का रोखली होती? या निर्णयामुळे नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्यांवर नेमका काय परिणाम होणार आहे आणि तीस टनांचे पन्नास परवाने या मागचे नेमके गणित काय? पाहूया या महत्त्वपूर्ण निर्णयाचा सविस्तर आढावा. नमस्कार, मी किमा चौधरी आणि तुम्ही पाहतात Bol MH. बांगलादेश हा भारतीय कांद्यासाठी एक प्रमुख बाजारपेठ आहे. मात्र बांगलादेश सरकारने गेल्या दहा महिन्यांपासून भारतीय कांद्याची आयात पूर्णपणे रोखली होती. या बंदीचे परिणाम म्हणजे या आयात बंदीमुळे महाराष्ट्रातील लासलगाव, पिंपळगावसह नाशिक बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या बाजारभावांमध्ये सातत्याने घसरण होत होती. यामुळे जिल्ह्यातील उत्पादक शेतकरी आणि निर्यातदार दोघेही मोठ्या आर्थिक संकटात सापडले होते. सद्यस्थिती बांगलादेशातील कांद्याचा साठा संपुष्टात आलाय. या पार्श्वभूमीवर बांगलादेश सरकारने सात डिसेंबर पासून मर्यादित प्रमाणात कांदा आयात पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. हा निर्णय पुढील आदेश प्राप्त होईपर्यंत निर्यातित प्रमाणात सुरू राहणार आहे. बांगलादेशने जरी आयात पुन्हा सुरू केली असली तरी ती अटी शर्तींवर आणि नियंत्रण पद्धतीवर असणार आहे. देशांतर्गत बाजार स्थिर राखण्यासाठी बांगलादेशने एक स्पष्ट नियम जाहीर केलाय. आयातीचे नेमके स्वरूप काय? तर परवान्यांची संख्या दिवसाकाठी पन्नास आयात परवाने दिले जातील आणि प्रति परवाना क्षमता प्रत्येक परवानानुसार तीस टन कांदा आयात करण्याची परवानगी असेल. तसेच निर्यात क्षमता या हिशोबाने दिवसाकाठी एकूण पंधराशे मॅट्रिक टन अर्थात पंधरा हजार क्विंटल कांद्याची निर्यात बांगलादेशमध्ये होणे अपेक्षित आहे. निर्यातदार विकास सिंह यांनी सांगितले की या मर्यादित परवान्यांमुळे भारतीय कांदा निर्यातीला आगामी काही आठवड्यात गती येण्याची शक्यता आहे. कोणाला मिळणार परवाने? तर एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत बांगलादेशातील ज्या आयातदारांनी यासाठी अर्ज केले होते त्यांना हे I P परवाने देण्यास सुरुवात झाली. या निर्णयाचा सर्वात मोठा आणि सकारात्मक परिणाम नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर आणि व्यापाऱ्यांवर होणार आहे. दरातील सुधारणा पाहिली तर बांगलादेशकडून मागणी वाढल्यास सध्या घटलेल्या कांदा दरांमध्ये काही प्रमाणात सुधारणा होऊ शकते. व्यापारी वर्गास आशा आहे की यामुळे कांद्याचे दर स्थिर होण्यास मदत मिळेल. यामुळे कोणत्या कांद्याला फायदा होणार? तर साठवणुकीतील उन्हाळी कांदा. आयातीला परवानगी मिळाल्याने साठवणुकीतील उन्हाळी कांद्यास चांगला दर मिळेल अपेक्षित आहे. आणि लाल कांदा तसेच नुकताच बाजारात दाखल झालेल्या लाल कांद्यासही चांगला दर मिळण्याची आशा निर्माण झाली आहे. मर्यादित प्रमाणात आयात परवाने असले तरी याचा कांद्याच्या मागणीत निश्चित भर पडणार आहे आणि ही भर बाजाराला आधार देईल असे व्यापाऱ्यांचे मत आहे.
बांगलादेश सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे दहा महिन्यांची प्रतीक्षा संपली असून भारतीय कांदा पुन्हा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत पोहोचू शकेल. दिवसाला पंधराशे टन कांदा निर्यात होणार असल्याने देशांतर्गत बाजारावरचा पुरवठ्याचा ताण काही प्रमाणात कमी होईल. हा निर्णय नियंत्रित पद्धतीने असला तरी तो एक सकारात्मक सुरुवात आहे, जी कांद्याच्या दरांना पुन्हा एकदा आधार देऊ शकते आणि शेतकऱ्यांना दिलासा देऊ शकते. तुम्हाला काय वाटतं, बांगलादेशने मर्यादित प्रमाणात कांदा आयात सुरू केल्यामुळे महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांनी साठवणूक केलेला उन्हाळी कांदा आणि नवीन लाल कांदा त्वरित बाजारात आणून विक्री करावी की निर्यातीचा वेग वाढण्याची प्रतीक्षा करावी? यावर तुमचं काय मत आहे आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Bol M H YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.